श्री swami samarth अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आजचा आपण व्हिडिओ बघणार आहोत कुंकूमार्चन विषयी. कुंकूमार्चन करतो आपण देवी आईला नवरात्रीमध्ये करणार आहोत. तर बघा, बरेचसे प्रश्न बऱ्याच महिलांना आहेत. कुंकूमार्चन करत असताना तुम्हाला सांगेल, सुंदर अशी सेवा आहे, देवी आईची कुलस्वामिनीची आवडती अशी सेवा आणि प्रिय अशी सेवा जर ती म्हणेल तर ती कुंकूमार्चनची आहे. कुंकूमार्चन करत असताना कुंकुमामध्ये प्रचंड अशी सकारात्मक लहरी खेचून घेण्याची ताकद असते, म्हणून आपण कुंकूमार्चन ही देवी आईची म्हणजे करत असतो किंवा कुंकूमार्चन म्हणजे अभिषेक आपण देवी आईचा करत असतो. तर ह्या अभिषेक करायचं महत्त्व एवढं आहे की तुम्हाला सांगेल, आपले 3.5 शक्तिपीठ जे आहेत तिथे सुद्धा नवरात्रीमध्ये कुंकूमार्चन हा केला जातो. कुंकूमार्चन केल्याने आपल्या घरामध्ये, आपल्या नवरात्रीमध्ये आपल्या घरात देवी आईचा सूक्ष्म रूपात वास राहतो. म्हणून बरेच लोक बघा, जुने लोक असे सांगायचे की कुलदेवीला आपण वर्षामधून एकदा तरी जावं, पण नवरात्रीत जाऊ नये. पण तुम्हाला सांगू का, खरंच ही गोष्ट खरी आहे. नवरात्रीमध्ये देवी आई आपल्या घरामध्ये वास करत असतात आणि आपल्या घराला कुलूप लावून आपण नवरात्रीमध्ये तिथे मंदिरात जाणं हे योग्य आहे का? तर नाही, तर हे चुकीचं आहे. कधीही आपल्या घरातील जो घट असतो, आपली ghatsthapna केलेली कुलस्वामिनी असते, त्यांची पूजा आपण करायची असते, ना की आपण मंदिरात जायचं असतं. म्हणून आपल्याला आपल्या घरामध्ये पूजा करायची असते आणि त्या पूजेतला एक भाग म्हणजे कोणता, तर कुंकूमार्चन करणं. durga saptashati path जो असतो ती खूप सुंदर अशी सेवा आहे, पण ती सेवा करायला जर तुम्हाला वेळ नसेल, काही शक्य होत नसेल, काही कारणांमुळे, काही आजारपणामुळे, लहान मुलं असतील, तर तुम्हाला सांगेल तुम्ही कुंकूमार्चन जो विधी आहे, कुंकूमार्चन जी सेवा आहे ही तुम्ही नक्कीच आपल्या घरामध्ये करायची. ही सेवा करताना कुणी करावी बरं, स्त्रियांनीच करावी का? तर नाही. स्त्रिया, पुरुष, म्हातारा म्हातारी, विधवा म्हणजे लग्न झालेले मुलं मुली किंवा कुवारे मुलं मुली असतील ते सुद्धा ही सेवा करू शकतात. कुणीही ही सेवा करू शकतं, त्यात काही असा विषय नाही की याने करावी किंवा त्याने करावी. ठीक आहे. कुंकूमार्चन कशा पद्धतीने आपण करावं? टाक जर आपला घटी बसवलेला आहे तो आपण टाक हलवू शकत नाही, तर आपण कुंकूमार्चन कसं करावं? किंवा आपल्या घरात टाक किंवा मूर्ती नाही आहे तर मग आपण कुंकूमार्चन कुलदेवीला कशा पद्धतीने करावं? ही सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळून जातील, म्हणून व्हिडिओ हा पूर्ण बघा आणि माहिती जाणून घ्या. चला मग आपण बघूया आता कुंकूमार्चन कशा पद्धतीने करावं आणि माहिती देखील तुम्हाला सांगते.
तर इथे बघा, आपल्याला तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे, तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे.
त्यानंतर इथे छोटंसं आसन आपल्याला द्यायचं आहे आणि इथे आपण एक डिश ठेवायची आहे कुंकूमार्चन करण्यासाठी. तर बघा, सर्वप्रथम तुम्हाला सांगेल, टाक असेल तर टाकावर आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक हा बघा, कुलदेवीचा जो मंत्र असतो आपला, त्या मंत्राने पाण्याने अभिषेक करायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा उपचार करून तुम्हाला अभिषेक करायचा आहे. 11 वेळा आपण पाणी वाहायचं आहे, 11 वेळा दूध वाहू शकतो. 11 वेळा नंतर स्वच्छ पाण्याने आपल्याला देवाची आंघोळ करायची. अशा पद्धतीने आपण अभिषेक करायचा आहे. किंवा श्री सूक्त एक वेळा म्हणून सुद्धा आपण देवाचा अभिषेक करू शकतो. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या पद्धतीने.
आता टाक असेल तर टाकचा अभिषेक झाला. त्यानंतर तुम्हाला सांगेल, हा स्वच्छ पुसून घ्यायचा टाक, कोरडा करायचा आणि त्यानंतर आपल्याला श्रीयंत्राचा अभिषेक करायचा आहे. तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्राचा आपण अभिषेक करायचा आहे. ते पाणी काढून घ्या अभिषेकाचं. त्यानंतर श्रीयंत्र आपण इथे ठेवावं तामणामध्ये आणि श्रीयंत्राचा आपण श्रीसुक्त म्हणून अभिषेक करायचा आहे. आणि अभिषेक आवश्यक आहे हे तुम्हाला सांगेल. पहिल्या दिवशी तुम्हाला अभिषेक करायचा आहे, नंतर तुम्ही अभिषेक नाही केला तरी देखील चालेल, मात्र घटस्थापनेच्या दिवशी नक्कीच अभिषेक करावा आणि नंतर कुंकुमार्चन जो असतो तो विधी आपण 9 दिवसासाठी करू शकतो. अशा पद्धतीने आपण अभिषेक करून घ्यायचा आहे श्रीयंत्राचा. श्रीयंत्राचा देखील आपण पाण्यानेच अभिषेक करायचा आहे. पाणी काढून घ्या. आता तुमच्याकडे बघा मूर्ती असेल कुलदेवीची तर मूर्ती घ्या आणि मूर्तीचं तुम्ही अभिषेक करू शकता. इथे माझ्याकडे टाक आहे म्हणून टाकाचा अभिषेक मी केलेला आहे. आणि तुमच्याकडे मूर्ती टाक काहीच नसेल तर मी काय करू ताई आणि कशावर अभिषेक करू किंवा कशावर कुंकुमार्चन करू, हा बऱ्याच महिलांचा प्रश्न असतो. त्यावेळी तुम्हाला बघा एक सुपारी स्वरूपात तुम्हाला कुलदेवी पूजायची आहे. तुमच्या देवघरात जर कुलदेवीचा टाक किंवा मूर्ती फोटो काहीच नसेल तर तुम्ही एक सुपारी घ्या, सुपारीचा आपल्याला अभिषेक करायचा आहे. सेम तीच प्रोसेस राहील. कुलदेवीचा मंत्र जो आहे तो तुम्हाला येत असेल, तुमची कुलदेवी तुम्हाला माहिती असेल. समजा माझी तुळजापूरची आई आहे तर मी कसं बोलेल बघा, तुळजा भवानी माताय नमः या पद्धतीने तसं तुम्ही बोलू शकतात. किंवा माहिती नसेल तर नवार्णव मंत्र साधा आणि सोपा आपला ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे या पद्धतीने आपण, आता मी तुमच्यासोबत बोलत आहे पण जेव्हा तुम्ही पूजा करणार आहात तेव्हा तुम्हाला मंत्र जप चालू ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीने अभिषेक करायचा आहे आणि उचलून घ्यायची आहे सुपारी. अभिषेक करून 11 वेळा पाणी आपल्याला सुपारीवर अभिषेक करायचा आहे. 11पेक्षा जास्ती वेळा सुद्धा तुम्ही करू शकतात. मी तुम्हाला दाखवण्यासाठी फक्त 11 वेळा इथे करत आहे. तर इथे आपल्याला बघा आता कुंकू अर्चन करायचं आहे. कुंकुमार्चन करत असताना कुलदेवीचा टाक असेल तर टाकावरती तुम्ही कुंकुमार्चन करू शकतात. तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावर सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. आणि जर सुपारी तुमच्याकडे असेल तर सुपारीवर सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. ठीक आहे. तर तुम्हाला फक्त मंत्र जे असतात ते कशा पद्धतीने कोणते म्हणावे ते मी तुम्हाला सांगेल. इथे बघा आता कुलदेवी जी आहे कुलदेवीच्या टाकावरती आपण कुंकुमार्चन करत असताना ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे जो कुंकू असतो हा पाचही बोटांमध्ये घ्यायचा आहे आणि तळपायापासून तर डोक्यापर्यंत आपल्याला अशा पद्धतीने तो कुंकू आणायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे नमो नमः, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे नमो नमः, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे नमो नमः, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे नमो नमः या पद्धतीने.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे नमो नमः. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे नमो नमः. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे नमो नमः. असं 11 वेळा, 21 वेळा, 51 वेळा, 108 वेळा, तुम्हाला जसा वेळ साध्य होईल त्या पद्धतीने तुम्ही कुंकूमार्चन करायचं आहे. कुलदेवीच्या टाकावरती तळपायापासून डोक्यापर्यंत हा कुंकू वाहायचा आहे. त्यानंतर आपलं येतं आता श्रीयंत्र. आता श्रीयंत्र जे आहे, आता पूजा मी नंतर करणार आहे. पूजा का नंतर? कारण आपण पाण्याने अभिषेक केल्यानंतर आपल्याला कुंकवाने अभिषेक करायचा आहे. कुंकुमार्चन म्हणजे काय, तर कुंकुवाने अभिषेक करणं. आपल्याला कुंकुमार्चन करायचं, नंतर पूजा करायची नाही. तर बघा, श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करत असताना विष्णू गायत्री मंत्र तो आपल्याला म्हणायचा आहे 16 वेळा. सर्वप्रथम आपण गायत्री मंत्र म्हणूया. गायत्री मंत्र हा 24 वेळा म्हणायचा आहे. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात नमो नमः. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात नमो नमः. या पद्धतीने 24 वेळा आपल्याला गायत्री मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर तुम्हाला सांगेल आपला विष्णू गायत्री मंत्र. ओम नारायणाय विघ्ने वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात नमो नमः. नमो नमः म्हटल्यानंतर आपल्याला कुंकू अर्चन करायचं आहे. ओम नारायणाय विघ्ने वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात नमो नमः. या पद्धतीने लक्ष्मी गायत्री मंत्र हा 16 वेळा, विष्णू गायत्री मंत्र 16 वेळा. लक्ष्मी गायत्री मंत्र ओम महालक्ष्मीच विघ्ने विष्णू पत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात नमो नमः. ओम महालक्ष्मीच विघ्ने विष्णू पत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात नमो नमः. या पद्धतीने 16 वेळा म्हणायचा. कुबेर मंत्र आपल्याला 16 वेळा म्हणायचा आहे. आता कुबेर मंत्र जो नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये दिलेला आहे तो तुम्ही म्हणायचा आहे. नाहीच आला तर ओम कुबेराय नमः नमो नमः असं म्हणावं. ठीक आहे. ओम वैष्णवाय स्वाहा. ओम शिम ओम ह्रीं शिम ह्रीं क्लीं शिम क्लीं श्री वित्तेश्वराय नमः नमो नमः. ओम वैश्रवणाय स्वाहा. ओम शिम ओम ह्रीं शिम ह्रीं क्लीं शिम क्लीं श्री वित्तेश्वराय नमः नमो नमः. या पद्धतीने श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सांगेल श्री सूक्त आपण म्हणून सुद्धा कुंकुमार्चन करू शकतो. एक ओळी म्हणून आपल्याला नमो नमः म्हणायचं आणि कुंकुमार्चन करायचं आहे. तसंच तुम्हाला अजून एक सांगेल, तुमच्या घरात खूप मोठा प्रॉब्लेम असेल पैशांचा, तर श्री सूक्ताच्या प्रत्येक ओळीला कमले कमलालय जे कमलात्मक मंत्र आहे तो लावायचा आहे आणि मग नमो नमः म्हणून तुम्ही वाहू शकतात, कुंकुमार्चन करू शकतात. अशा पद्धतीने करावं. त्यानंतर तुम्हाला बघा सुपारी जी असते, सुपारी स्वरूपात जसं आपण कुलदेवीची कुंकुमार्चन केलं त्या पद्धतीने सुपारीला आपण कुंकुमार्चन करायचं आहे. जो नवार्णव मंत्र असतो ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे नमो नमः, या सुपारीला आपल्या कुलदेवीला जी कुलदेवी स्वरूप आहे त्यांना आपण कुंकुमार्चन करायचं आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे नमो नमः. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे नमो नमः. या पद्धतीने कुंकुमार्चन आपल्याला करायचं आहे.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे नमो नमः. गठांच्या मण्यांची माळ असेल तर ती तुम्ही अर्पण करू शकता. तिथे फूल असेल, आपण आपल्या देवीला, कुलदेवीला फूल अर्पण करू शकतो. तर या पद्धतीने आपल्याला इथे कुंकूमार्चन करायचं आहे. तसेच कुलदेवीला हळदी कुंकू वाहून पूजा करायची आहे. श्रीयंत्राला, कुलदेवीला आपण हळदी कुंकू व्हायचं आहे. त्यानंतर आपण इथे नैवेद्यसुद्धा दाखवायचा आहे. आता नैवेद्य कुठला दाखवायचा बघा, तुम्हाला सांगेल. नैवेद्य दाखवताना तुम्ही सर्वप्रथम खिरीचा नैवेद्य जो असतो त्याला खूप महत्त्व दिलं जातं, म्हणून खिरीचा नैवेद्य जो आहे तो दाखवायचा आहे. आणि तो नैवेद्य किंवा मग दररोज आपण जो आपला पाठ चालणार आहे किंवा मग नवरात्रीचा घट असेल तर घटाला 9 नैवेद्य कोणते ते तुम्हाला 9 दिवसांचे सांगितलेले आहे, त्या पद्धतीने तुम्ही नैवेद्य दाखवायचा आहे. नुसतंच तुम्ही कुंकूमार्चन करत असणार तरीसुद्धा तुम्ही इथे नैवेद्य दाखवायचा आहे, हे लक्षात ठेवा. जरी तुमच्याकडे घट नसतील तरीसुद्धा अशा पद्धतीने तुम्हाला कुंकूमार्चन करायचं आहे आणि हे मंत्रस्तोत्र म्हणायचं आहे. ही सगळी पूजा झाल्यानंतर नैवेद्य वगैरे दाखवल्यानंतर तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र एक वेळा नक्कीच म्हणायचं आहे. कारण माता लक्ष्मीची सेवा आपण करत असतो, पण व्यंकटेश भगवानांची, विष्णूंची सेवा आपल्या करणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणून आपल्याला व्यंकटेश स्तोत्र एक वेळा नक्कीच तुम्ही म्हणा. नाही तुम्हाला जमलं तर विष्णू सहस्रनाम एक वेळा तरी म्हणावं. तर अशा पद्धतीने तुम्ही कुंकूमार्चन करू शकतात. कुंकूमार्चन करण्याचा जो विधी आहे तो आपण बघा, जेव्हा ghatsthapna करत असतो तेव्हा आपण संकल्प घेणार आहोत, तर त्यामध्ये तुम्ही कुंकुमार्चनचा सुद्धा संकल्प म्हणू शकतात. त्या संकल्पामध्ये या कुंकुमार्चनचा संकल्प करू शकतात. तुमच्याकडे जर ghatsthapna नसेल तर पहिल्या दिवशी तुम्ही संकल्प अगोदर करा आणि नंतर तुम्ही कुंकुमार्चनची जी पूजा आहे ही आपण करू शकतो. आता बऱ्याच महिलांचा असा प्रश्न असेल की ताई हा कुंकू असाच्या अशा राहू द्यायचा का, 9 दिवस असंच ठेवावं का? तुमच्या घरी जर बघा ghatsthapna असेल, तुमची देवी घटी बसलेली असेल तर तिथे तुम्ही कुंकुमार्चन असाच्या असा वाहून द्यायचा. रोज कुंकू व्हायचा, तो कुंकू हात लावायचा नाही. 9 दिवस फक्त नवार्णव मंत्र 9 वेळा म्हणून आपण कुंकुमार्चन करू शकतो. पण मात्र तुमच्या घरी घट नसतील तर तुम्हाला सांगेल, तुम्ही सुपारी स्वरूपात असेल तर त्यांचा कुंकू जो असतो तो पण असाच्या असा राहू देऊ शकता. श्रीयंत्र असेल मात्र तर श्रीयंत्र तुम्ही दररोज उचलून घेऊ शकतात. त्याच्यावरचा जो कुंकू आहे तो उचलून घ्यावा, डब्बीत भरून ठेवा. दररोज तो कुंकू आपण तिथे कुंकुमार्चन परत करायचं आहे. अशा पद्धतीने करू शकतात. तुमचा फोटो जर असेल कुलस्वामिनीचा तर कुलस्वामिनीच्या फोटोवर सुद्धा तुम्ही तळपायापासून तर अशा पद्धतीने कुंकुमार्चन करू शकतो. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे नमो नमः. आणि अशा पद्धतीने आपल्याला फोटोला सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकतात नवरात्रीमध्ये, हे लक्षात घ्या. आणि त्याचं खूप महत्त्व दिलं जातं नवरात्रीमध्ये कुंकुमार्चनला, म्हणून ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे नमो नमः हा मंत्र म्हणून फोटोला सुद्धा तुम्ही कुंकू जो असतो तो मार्चन करू शकतात. तर अशा पद्धतीने साधी आणि सोपी सेवा आहे कुंकुमार्चनची, नक्कीच सगळ्यांनी करा.
नैवेद्य इथे दाखवायचा आहे. तो नैवेद्य आपण ग्रहण करू शकतो. सगळ्यांना आपल्या घरामध्ये प्रसाद स्वरूपात देऊ शकतो.
आता बऱ्याच महिलांचा प्रश्न असा असेल की खूप कुंकू जो असतो तो साचून जाईल आपण जेव्हा कुंकूमार्चन करत असतो तेव्हा. तर तुम्हाला सांगेल, प्रत्येक वेळी प्रत्येक पौर्णिमेला किंवा जेव्हा पण आपण कुंकूमार्चन करत असतो तेव्हा हाच कुंकू आपण वापरायचा आहे. आणि बघा, आपण काही कामं असतात, नोकरीसाठी जात असतो किंवा डेलीच्या आपण जे पूजा असतो, नेहमी आपण पूजा करतो किंवा हळदी कुंकू आपण महिला लावत असतो, तर तेव्हा हा कुंकू आपण वापरायचा आहे. तर हा कुंकू जो असतो हा देवांना लावायचा नाही, एका डब्बीमध्ये भरून ठेवावा. या कुंकवानेच आपण जेव्हा आपण कुंकुमार्चन करतो, ही पूजा किंवा हा विधी करत असतो तेव्हा हा कुंकू वापरायचा आहे, हे लक्षात घ्या. आणि आपल्या रोजच्या जीवनामध्ये आपण हा कुंकू वापरल्याने आपल्या कुलदेवीचा कृपा आशीर्वाद सतत आपल्यासोबत राहत असते. ज्यांना कुणाला नोकरीचा इंटरव्ह्यू देण्यासाठी किंवा परीक्षेसाठी मुलं जात असतात तेव्हा हा कुंकू जो असतो हा आपण कपाळी लावायचा आहे. मुलांच्या असू द्या, आपल्या मिस्टरांच्या असू द्या, त्याने आपल्या कुलदेवीचा कृपा आशीर्वाद आपल्यासोबत सदैव राहत असतो, हे लक्षात घ्या. म्हणून या कुंकवाचा म्हणजे जेवढ्या वेळा आपण हा कुंकुमार्चनसाठी कुंकू वापरू तेवढी शक्ती त्या कुंकुवामध्ये तयार होत असते आणि परत परत तो कुंकू तुम्ही वापर करू शकता. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपल्याला कुंकुमार्चन आपल्या घरामध्ये करायचं आहे. नवरात्रीमध्ये सगळ्यांनी कुंकुमार्चन करा आणि संकल्पयुक्त जरी सेवा ही केली तरीसुद्धा चालेल आणि त्या पद्धतीने तुम्ही करू शकता.
तर अशा पद्धतीने आपल्याला शास्त्रोक्त पद्धतीने कुंकुमार्चन हा विधी करायचा आहे. नवरात्रीमध्ये आपल्याला नक्कीच आपल्या घरामध्ये कुंकुमार्चन, आपल्या कुलस्वामिनीच्या वरती कुंकूचा अभिषेक करायचा आहे आणि आपल्या घरामध्ये कुलदेवीचा कृपा आशीर्वाद लाभेल याची नक्कीच गॅरंटी असते. जो कोणी या पद्धतीने कुंकुमार्चन करतो त्या पद्धतीने आपल्याला कृपा आशीर्वाद सुद्धा मिळणं हे नक्कीच आहे, 100% असतं. म्हणून नक्कीच या पद्धतीने आपण कुंकुमार्चन आपल्या घरामध्ये करायचं आहे. चला मग, सांगितलेली माहिती नक्कीच तुम्हाला समजली असेल अशी अपेक्षा करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. श्री swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.